हॅलो, नमस्कार. मी reshma shelke Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आणि ही सगळी तयारी चालू आहे गावी जायची. सो आज आम्ही रात्री 11:30 11ची गाडी आहे आमची. त्याच्यामुळे आता मी ऑफिसवरनं आली, 7:30 वाजता आली. त्याच्यानंतर स्वयंपाक बनवला आणि त्यानंतर मी तयारी करते. सगळे कपडे इस्त्रीला दिले होते, ते भरभर भरभर बॅगेमध्ये मी आवरून घेते. आणि ही तयारी वगैरे असं काही नाही आहे, पटकन पटापट आवरून जायचं आहे. आणि गावी जाण्याचं कारण म्हणजे 2 वर्षानंतर आम्ही गावी चाललो आहे. आणि त्यानंतर माझ्या म्हणजे फॅमिली फंक्शन आहे, लग्न आहे घरामध्ये, त्याच्यामुळे ही जरा थोडी गडबड आहे. सो आता मी, आयांश, दीपक एकत्र जाऊ. त्याच्यानंतर माझ्या मोठ्या दीदी म्हणजेच दीपकची मोठी बहीण ननंद, तर त्या पण भेटणार आहेत. बाकी सगळे आम्ही आमच्या सिटीमध्ये भेटणार आहोत. तर पटकन आवरून घेते. आणि स्पेशल अशी माझी पॅकिंग वगैरे काही नाही आहे. जे मी घालेन ते तुम्हाला लग्नामध्ये बघायला मिळेल. आणि खूप स्ट्रेस आहे, सगळं पटापट आवरून निघायचं आहे. आणि प्लस मी माझ्या हाताला मेहंदी पण काढणार आहे. सो आज शक्य झालं तर ह्या हातावरती मी नेबरकडून मेहंदी काढून घेणार आहे आणि ह्या हातावरती मी स्वतः काढणार आहे. सो बघू आता <laughs> जेवढं जमेल, कारण खूप वर्षानंतर मी हातावरती गेल्या वर्षी काढली होती माझ्या काकांच्या मुलाच्या लग्नाला. सो ती थोडीशी आहे, म्हणजे सवय आहे, असं नाही अगदीच एखादी गोष्ट येते आपल्याला आणि त्याची पूर्णतः आपल्याला प्रॅक्टिस नाही असं नाही आहे, अगदी इथं तोडकी मोडकी येते. पण मला ह्या हातावर काढायची. आणि मी बाहेर विचारलं होतं, जे बसतात ना मुलं, तर ते फार 200-250 रुपये सांगायला लागले. आणि मी म्हटले नको, मी स्वतःहून काढेल जेवढं जमेल तसं. पण इच्छा आहे, म्हणजे मेहंदी काढायची ह्यावेळेला फार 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 इच्छा आहे. घरातलं लग्न आहे, सगळ्या गोष्टी आहे, जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि आमची उद्या ॲनिव्हर्सरी पण आहे. सो होप सो जे काही म्हणजे आम्ही काही करू, अजून काहीपर्यंत प्लॅन नाही, पण काही करू तर ते सुद्धा मी शेअर करेन. चला आता बरोबर आवरून घेते. दीपक सुद्धा त्याची पॅकिंग आवडते, मी सुद्धा, आणि आयुष बाहेर मुलांसोबत खेळतोय.
माझी पॅकिंग वगैरे सगळी झाली होती आणि दीपकसुद्धा स्वतःचा आवरत होता. यंदाला काहीही खरेदारी केली नव्हती, कारण याचं होतं की भरपूर सारं सामान म्हणजे भरपूर साड्या वगैरे पहिल्यापासून असतात, आयांशचे पण कपडे वगैरे असतातच, त्याच्यामुळे तेच आम्ही रिपीट घालणार होतो. कारण की आता सध्या कपडे वगैरे खूप महाग मिळतात, त्यामुळे एका बॅगेमध्ये दोघांचे कपडे घेतलेले आहेत, थोडंसं खाऊ वगैरे घेतला. आणि हे आंब्याची पेटी होती, दादा माझा आला होता रविवारी, तर त्यांनी 1 डझन आंबे आणले होते भेट म्हणून, तर ते पिकून जातील, आम्ही इथे असू तर ते पिकून जातील. मग दीपक बोलला आपण सगळे गावी जाऊन बसून खाऊ शकतो, कारण ते 2 दिवस पिकण्याच्या ह्याच्यामध्ये होतेच. सो जेवण वगैरे आवरलं होतं आणि मेहंदीचे कोण मला आणायचे होते, म्हणून मग दीपकला म्हटली चल तू, मी गेली असती मग आयांश रडला असता, कारण सगळं आम्ही आवरून बसलो होतो, कारण आम्हाला 1 तासामध्ये निघायचं होतं त्याच्यामुळे.
आणि मला दीपक तेच म्हणत होता की तू मेहंदी काढ इकडनं, जे मुलं बसतात ना तिकडनं काढ. पण मी म्हटली नको, त्या बाजूच्या ताई काढणार होत्या ना तर त्यांच्याकडूनच काढते, कारण ट्रॅव्हल करताना मला दोन्ही हाताला जर मेहंदी असेल ना तर मला ते सामान वगैरे आणि आयशला सांभाळता येणार नाही म्हणून.
तर आता सगळं आवरलं छान, मी पण तयार झाली, कपडे वगैरे घातले छानपैकी, म्हणजे पूर्ण फायनल तयार व्हायच्या ह्याच्यामध्येच आहे. आणि आता मेहंदी काढायची हातावरती. तर माझ्या बाजूला जी नेबर आहे, म्हणजे खूप म्हणजे आता ज्या माझ्या घरी आयुषला खेळवायला वगैरे मुली येतात ना त्यांच्यासोबत, तर त्यांची आई म्हणजेच माझी फ्रेंड, आता ती माझी नेबर आहे. तर त्या ताई म्हणाल्या की मला येतं, मी विचारलं होतं त्यांना, तर त्या म्हणाल्या मलाही येतं आहे. तर म्हणजे ठीक आहे चालेल. मग मेहंदीचे कोण माझ्याकडे नव्हता आलेला, तर माझा विचार होता की मार्केटमध्ये जाऊन प्रॉपर मेहंदी काढावी, पण त्या म्हणाल्या की मला येते चांगली, खूप चांगली येते, म्हणून मी माझ्या उजव्या हातावर काढणार आणि डाव्या हातावरती मी माझ्या घरी म्हणजे मी काढणार आहे स्वतः, कारण मला सुद्धा फार सुंदर मेहंदी काढता येते. सो अननेसेसरी 150-200 रुपये कशाला द्यायचे. आणि आता ट्रॅव्हल करायचं आहे मला, त्याच्यामुळे ट्रॅव्हल करताना एकाच हात, एक हात ठीक आहे, दोन दोन हात जर मेहंदी असेल तर मग ते कॅरी करायला जमणार नाही. सो एका हातावरती ठीक आहे, म्हणजे बरोबर ट्रॅव्हल पण करता येईल आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित मॅनेज करता येईल. सो सगळं आवरलं आणि आता आम्ही चाललो आहोत मेहंदीचे कोण आणायला.
तरी पण मला दीपक म्हणत होता की तू काढ व्यवस्थित प्रॉपर, कारण मी लग्नाच्या नंतर मेहंदी अशी प्रॉपर काढलीच नव्हती, कारण मला माहिती स्वतःच्या हातावरती मी खूप छान मेहंदी काढू शकते. आणि एका हाताचे 200 रुपये द्यायचे म्हणजे माझं मन असं तयारच होत नव्हतं की देण्यासाठी, म्हणून मग मी त्याला म्हटली मी फक्त मेहंदीचा कोन घेते, आपण चल सामान वगैरे आणायला. सो एका ब्युटी पॉईंट शॉप होतं, तिथे मी थांबवली गाडी आणि तिथेच अशी ती मुलं काढतात ना मेहंदी, तर त्यांच्याकडे मी म्हटली चल ठीक आहे कोन कितीला मिळतात ते बघूया. म्हणून मग इथे गाडी थांबवून आम्ही कोन घेण्याच्या ह्याच्यामध्ये आलो होतो. बघा इथे मुलं बसून काढतात, तर त्याला मी विचारलं की एक कोन कितीला, तर तो 20 रुपये बोलला होता. आणि मग 20 रुपयाच्या ह्याच्यामध्ये तो तेवढी त्याची क्वांटिटी नव्हती. मग तो बोलला आतमध्ये शॉपमध्ये तुला प्रॉपर भेटेल, पण मला डाऊट होता की चांगला कलर येईल की नाही कलर, पण मला माहिती होतं की माझ्या हात म्हणजे माझ्यामध्ये उष्णता फार आहे, त्याच्यामुळे रंग गडद येऊ शकतो. त्यामुळे मग मी शॉपमध्ये खूप स्वस्त होता तोच घेतला आणि थोड्या नेलपेंट वगैरे होती, मग ती बघितली आणि मला थोडेसे असे गॉडी कलर अजिबात आवडत नाही. सो माझ्या हाताला माझ्या स्किनला शोभेल असा कलर म्हणजे हाच होता, असा जो सिल्वर वगैरे दिसतो तसाच होता, मग मी तोच खरेदी केला.
बस एक ही चाहिए था. और मेहंदी का कौन दिखाई ना मेरे को. <laughs> कलर आएगा ना?
कलर आएगा नहीं, कलर नहीं आएगा.
अयांश कसं आहे?
खाने के लिए
छान आहे. आवडलं तुला? आवडलं ना?
कलर आएगा ना?
आना ही आना वो तो. थोड़ा डार्क नहीं आएगा, लेकिन थोड़ा तो कुछ तो आएगा.
हाँ, कुछ तो आएगा ना. <laughs> सावकाश. ए बंद कर, बंद कर, बंद कर. चल बा.
खूप छान मेहंदी काढली होती, खूप सुटसुटीत अशी मेहंदी होती. हाताला अशी एकदम सुरेख दिसेल अशी मेहंदी काढत होती. त्यांना फारशी येत नाही, पण माझ्या हातामध्ये अगदीच काही न काढण्यापेक्षा हे अशी काढली त्यांनी खूप सुंदर आणि त्यांनी बघून बघून खूप छान काढली. मला आवडली पर्सनली आणि मस्त अशी म्हणजे बघूनच त्या काढत होत्या, पण मला पर्सनली खूप आवडली सुटसुटीत अशी मेहंदी.
अशी मेहंदी काढलेली आहे आणि मी असं छान माझ्या हातावरती अशी मेहंदी येईल, ह्या हातावरती, त्या हातावरती ऑब्व्हियसली मी काढेन, पण अशी खूप सुंदर मेहंदी त्यांनी काढलेली आहे आणि भारी वाटते. कारण मी त्यांना विचारलं होतं की तुम्हाला येते का, तर त्या म्हणाल्या हो येते, तू ये माझ्याकडे, तुला जायचं असेल तेव्हा तू ये, फक्त मला अगोदर सांग, म्हणजे त्या रेडी पोझिशनमध्ये राहतील. तर आता आयांश खेळतोय बाहेर आणि आता मी जायच्या तयारीमध्ये आहोतच. दीदी आम्हाला फोन करेल, आमच्यासोबत माझ्या ननद. आ बेटा खूप मस्त आहे ना?
हाय, माझं नाव आहे सिद्धार्थ, मी आयांशचा मित्र.
येस, आयांशचे सगळे फ्रेंड्स आहेत ना. Hi Sanu, hi Siddhu, hi Adhiraj.
हाय, मी आयांचे व्हिडिओ बघतो.
Yes, bye करा, हाय करा. हा, आयांशचे बेस्ट फ्रेंड आहोत ना सानू आणि सिद्धू आणि अधिराज. येस, चला.
तर फायनली आम्ही निघालो आहोत गावी जाण्यासाठी आणि रात्रीचे 11:30 वाजले होते. एकही रिक्षा इथे सापडत नव्हती, मिळत नव्हती. आणि आयांश बघा गाडी गाडी वगैरे करत होता आणि भरपूर टायमानंतर जवळपास 15 ते 20 मिनिटानंतर मला एक रिक्षा मिळाली आणि ऑलरेडी आमची लक्झरी आली होती, तर आम्ही म्हणजे थांबवून ठेवली होती, कारण आमची नणंद होती माझी. तर आम्ही म्हणालो तो 10-15 मिनिटामध्ये येतो, रिक्षा अवेलेबल नाही. सो तिथे आणि ओळखीचे होते ट्रॅव्हल्सवाले, सगळे ओळखीचे असल्यामुळे आणि आम्ही मस्तपैकी एका ठिकाणी म्हणजे थांबलो होतो जेवणासाठी, म्हणजे असंच फ्रेश वगैरे होण्यासाठी. तिथे जरा स्नॅक्स वगैरे खाल्लं, म्हणजे थम्सअप वगैरे प्यालो. आणि गरमी एवढी वाढली होती की असं वाटत होतं की नको जाऊ, पण गावी थंड वातावरण असणार हे माहितीच होतं. सो ती एक्साइटमेंट होती की गावी जायचं आहे, कारण एवढी गरमी वाढली की असं मुंबईला राहायची इच्छाच होत नव्हती. तर बघा आयांश मस्त फ्रेश होतोय. माझ्या नणंद मोठ्या म्हणजे दीपकची मोठी बहीण आहे ती, आणि मस्तपैकी प्रवास खूप छान झाला आमचा.
आयांश, ऐ ऐ ए चिकू,
काय तुला काय भज्या पाहिजे का?
जर तोंड वगैरे धुया, चहा वगैरे पिया. आयांश हाय कर. हाय कर. हाय बाबू, कुठे आला तू गावी? है ना?
सिटीमध्ये थांबलो, चहा वगैरे पियालो, थोडंसं फ्रेश झालो आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो दिदीच्या घरी. त्यांचं घर तिथे आहे आणि तिथे थोडंसं थांबू वगैरे, फ्रेश हो, म्हणजेच थोडासा आराम करू. आणि कारण लग्नाचं घर आहे, खूप काही सामान आहेत, खूप काही त्या बहिणी आहेत, म्हणजे माझ्या दिराचं लग्न आहे, तर त्या बहिणी म्हणून त्यांच्या खूप साऱ्या पद्धती असतात, त्याच्यासाठी त्यांना सामान देखील घ्यायचं होतं. आणि माझी बारकी नणंद ही पुण्यावरून येणार होती, त्याच्यामुळे तिच्यासाठी सुद्धा आम्हाला वेट करायचं होतं. सकाळी सकाळी आम्हाला कोणती गाडी भेटणार नव्हती आमच्या खेडेगावात जाण्यासाठी, कारण इथे ट्रान्सपोर्ट लाईन खूप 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 असं वेट करावं लागतं. एकत्र गाडीमध्ये टमटम असं त्यामध्ये एकत्र जमा झाली, सगळी झाली कीच आमची गाडी जाते. त्याच्यामुळे आम्ही सगळीजणं वेट करत होतो की बाबा सगळी एकत्रच जाऊ म्हणजे बरोबर पडेल.
कुठे चालला आयांश? कुठे कुठे?
ए
आत्याच्या घरी तुला आवडलं नाही? आतमध्ये चल. ए आयांश, चल ना मम्मा.
टेम्पो.
आयांश, कुठे चालला तू?
चाललाय.
हो.
टेम्पो पण बंदच आहे.
सो फायनली आम्ही आता पोचलो आहोत गावी, म्हणजे आमच्या शहरामध्ये पोचलो आहे आणि दीदीच्या घरी ते पोचलो आहे. हां, तर बाहेर फार छान वाटतं, खूप छान वाटते गावचं वातावरण, एक वेगळं असं रम्य वातावरण, हिरवगार, एक क्लायमेट वेगळं. आणि आयुष पण छान रमलाय. आयांश. <laughs> सो तिथे पण एक घर आहे, तिथे माझी जी जाऊबाई आहे, तर म्हणजे मोठ्या, तर त्यांचं ते माहेर आहे. तर आई आणि वाटतं मुलगा आलाय, म्हणजेच माझा पुतण्या छोटासा आलाय, तर बघायला जाऊ. आणि आता इथे थोडं नाश्ता पाणी वगैरे करू. चहा प्यालो होतो खालती, पण सकाळ सकाळी नाश्ता एवढं काही खाणं नाही.
ये
सो इथे आतमध्ये ज्या नंदेच्या घरामध्ये राहतात, म्हणजे त्यांच्याच रिलेटिव्ह वगैरे.
काय बी ना.
सो तिथे आता आम्ही आहोत दुपारपर्यंत. थोडंसं शहरामध्ये आमचं सामान वगैरे घ्यायचं आहे, लग्नाचं घर म्हणणार तर छोट्या छोट्या गोष्टी असतातच, त्याच्यामुळे आता आयांश, दीपक, दीपक, चीकू <laughs> छान वाटतंय. कसं वाटतंय? छान है ना? <laughs> आयांश पडशील.
हे आहे माझ्या मोठ्या जाऊबाईचं माहेर. मी कधीच गेली नाही. 8 वर्ष आज आमच्या लग्नाला पूर्ण झाली होती आणि मी कधीही तिच्या घरी गेली नव्हती. त्याच्यामुळे त्यांच्या आईचा आम्हाला आग्रह होता की तुम्ही या थोडंसं, आणि मग आम्ही गेलो होतो आणि त्यांचं सामान वगैरे सगळं झालं, नंदान वगैरे सगळं झालं आणि त्यानंतर मी थोडंसं वगैरे नाश्ता केला आणि मग आम्ही फायनली गाडीचा वेट करत होतो जाण्यासाठी.
तर आता मी इथे दीपकची आणि ह्या दोन्ही माझ्या नंदांची आम्ही वाट बघतोय, कारण ती लोकं गेली होती काहीतरी सामान आणण्यासाठी आणि इथे वेट करत आहोत, ती लोकं येतील, मग त्याच्यानंतर आम्ही रिक्षा पकडू आणि मग गावात जाऊ. आणि आज छान जेवढं मला आज शूट म्हणजे जेवढं दाखवता येईल पूर्ण कंटिन्यू मी व्हिडिओ करणार आहे, कारण संध्याकाळी ते काहीतरी मुंडवाळ्या वगैरे ओवतात वगैरे ते आहे. पॉसिबल झालं तर मी दाखवण्याचा प्रयत्न करेनच. काही गोष्टींमुळे शक्य नाही होणार मला माहिती आहे, पण तरी पण मी घरात वगैरे गेल्यावरती जेवढं मला दाखवता येतील किंवा शूट करता येईल पर्सनली माझे व्हिडिओज, तेवढे मी प्रयत्न करेन. आणि आयुषला फार झोप येते, फार झोप येते. कधी दीपक येतोय आणि आम्ही जातोय गाडीत बसून, कारण की आम्हाला पुन्हा वर जाण्यासाठी 1-1.5 तास जवळपास जाणार आहे. त्यानंतर मला पण आराम करायचा आहे आणि माझ्या ह्या हाताला मेहंदी काढायची आहे, तर थोडा आराम करेन, झोपेन आणि त्यानंतर मेहंदी काढेन. आणि त्याच्यानंतर सासरवशीण आहे मी, म्हणजे मला असंच बसून चालणार नाही, मला काम वगैरे करायचं आहे. लगीन घर म्हणाल तर मग सगळ्या गोष्टी असतातच. तर काकांच्या इथे जाऊन काही कामं वगैरे करायची असेल तर करू आणि बघू आता ती लोकं कधी येतात त्याची वाट बघते. हा चल डॅडी कुठे? चल आयुषला येते. डॅडी कुठे?
ती भिंत ठेवा, म्हणजे पाहुणे काय येणार नाही, ते पासून पाणी ते बरं पडतं. उद्या पितील ना पाणी ते. हा? उद्या पाणी पितील तिकडे तिकडे जायचं आणि त्यांना आणून भांडे आणून ठेवायचे.
हे आहे लग्न घर, म्हणजे काकांच्या मुलाचं लग्न आहे, सख्या काकांच्या मुलाचं लग्न आहे. तर इथे आमचं घर, घरामध्ये काय एवढं आज नाही, कारण आजच सगळी उतरलेली आहेत. आई ऑलरेडी आल्या होत्या तरी पण. तर आता थोडंसं वगैरे ना काम करायला जायचं, ऑलरेडी मी काम करून आली, मी थोडंसं सजावट वगैरे पताका वगैरे लावून आली थोडंफार. आणि आता आयुषसाठी भात वगैरे बनवला आहे. जेवण आमचं सगळं ते खालच्या घरामध्ये असणार आहे. आणि बस हा तिथून आल्याच्यानंतर मग आम्ही थोडीशी आमची वगैरे तयारी करू. सगळंच पॉसिबल होत नाही, कारण सगळी रिलेटिव्ज वगैरे सगळं आहेत, पण जेवढं पॉसिबल तेवढं मी शूट करेन. <laughs> ठीक आहे चला. आता आयुष फार इथे प्रचंड रुळला आहे, रमला आहे आणि हर 2 तासांनी त्याला कपडे चेंज करावे लागतात. पूर्ण मातीमध्ये धुमाकूळ करतोय आणि ते थोडंसं पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे कपडे धुणे फार कठीण झालं आहे. आहे 4-5 दिवस आहे, let's see का होतंय, पण खूप छान वातावरण आहे इकडचं. आणि होतं उद्या खूप सकाळ सकाळी आमची गडबड होणार आहे. सो म्हटली चला इथपर्यंतच व्हिडिओ. फायनली 2 वर्षानंतर सासरी पोहोचलेली आहे मी आणि खूप मस्त वाटतंय, खूप मस्त. इकडचं वातावरण फार वेगळं आहे, जेवढं जमेल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न करेन. चला तेच व्हिडिओ एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. बाय.